गंगापूर तालुक्यातील मेहबूबखेडा इथं नवीन शालेय वर्गखोल्यांचे थाटात लोकार्पण सोहळा पार पडला. आमदार रमेश बोरणारे यांच्या हस्ते या शाळेच्या वर्गखोल्यांचं लोकार्पण करण्यात आले. विद्यार्थ्यांनी लेझिम पथकानं आमदार रमेश बोरणारे यांचं स्वागत केले. तालुक्यातील शिवसेनेचे सर्व आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन आणि सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून झाली. सर्व गावकऱ्यांच्या वतीनं बोरणारे सर यांचं स्वागत करण्यात आले. यावेळी सर्व गावकरी व महिला भगिनी, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व उपाध्यक्ष, सर्व सदस्य उपस्थित होते. Shivshahi News प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी, वैजापूर.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.